साधारण दोन महिन्यापूर्वी शक्तीपीठ विरोधी संघर्ष समितीची एक सभा सावंतवाडी येथील काझी शहाबुद्दीन हॉलमध्ये झाली आणि त्यानंतर लगेच शेतकरी नेते माजी खासदार राजू शेट्टी साहेब जिल्ह्यात आले, सावंतवाडीत आले आणि त्यांच्या उपस्थितीत पत्रकार परिषद झाली. ह्याचे असे पडसाद उमटले की लगेचच जिल्ह्याचे पालकमंत्री नितेशजी राणे आणि आमदार, विद्यमान आमदार माजी मंत्री दीपक केसरकर यांनी लगेच असं सांगायला चालू केलं की या तेरा गावातून म्हणजे गेळे, आंबोली, चौकूळचं नेनेवाडी, फुकेरी गारपी वगैरे असा जो बांद्यापर्यंत येणारा प्रस्तावित हा महामार्गाचा भाग म्हणजे मार्ग आहे तो तसा जिल्ह्याच्या विकासाला काहीच उपयोगी नाही. त्याच्याऐवजी आंबोलीतून एकतर झारापचा झिरो पॉईंट किंवा मळगाव येथे हा शक्तीपीठ महामार्ग यावा, तिथून एक रोड रेडी बंदराला जावा आणि त्यामुळे मग जिल्ह्याला, तालुक्याला, या भागाला त्याचा फायदा होईल. आता तेव्हा वाटताना वाटलं की खरोखर हा असा महामार्गाचा प्रस्तावित जो मार्ग आहे तो बदलून नव्याने पुन्हा एक त्याचं सर्वेक्षण होईल, पण ते पूर्णपणे दिशाभूल होती, खोटं होतं. याचं कारण आता या तेरा गावातून जो हा महामार्ग प्रस्तावित आहे त्या गावागावांमध्ये हरकती आणि सूचना ही त्यांनी म्हटलेलं आहे, जे म्हणजे ह्याच्याशी निगडीत आहेत, ज्यांचे हितसंबंध आहेत, ते नक्की त्याची व्याख्या काय माहिती नाही, पण त्यांना असं म्हणायचं की ज्यांच्या जमिनी जात आहेत त्यांनी या शक्तीपीठ महामार्गासंदर्भात आपल्या हरकती आणि सूचना नोंदवाव्यात असं प्रत्येक गावाच्या ग्रामपंचायतीत नोटिसा लावण्यात आल्या आणि त्या ऐन गणेशोत्सवात अशा रीतीने लावल्या की जे लोकांच्यापर्यंत पोचूच नये आणि कमीत कमी हरकती याव्या. म्हणजे हे अधिकारी जे आहेत ते वर सांगायला मोकळे की हायवेच्या विरोधात कोणीच नाही. वास्तविक ह्या तेराच्या तेरा गावांमधले ग्रामस्थ, शेतकरी हे याच्या विरोधात आहेत, त्यांना हा शक्तीपीठ महामार्ग इथे नको आहे. मुळात आधी तुम्ही जेव्हा हरकती किंवा सूचना मागवता तेव्हा माहिती तर पाहिजे की हा हायवे नक्की कसा जाणार आहे, गावाच्या कुठल्या भागातून जाणार आहे, बागायतीचं किती मोठं नुकसान होणार आहे, पाण्याचे स्रोत त्यांच्यावर काय विपरीत परिणाम आहे. हे थोडक्यात एखादा एवढा मोठा म्हणजे बघा, हा जेव्हा तीन चार सहा महिन्यापूर्वीपर्यंत म्हटलं जायचं की या बारा जिल्ह्यातून पवनार ते पत्रादेवी हा जो प्रस्तावित महामार्ग आहे त्याचा खर्च शहाऐंशी हजार कोटी रुपये होता. आठशे सहा किलोमीटरला शहाऐंशी हजार कोटी. आज किती झाला? आज त्यांनी बदलून केला एक लाख दहा हजार कोटी. म्हणजे आताच किंमत एक लाख दहा हजार कोटी आहे. उद्या जर खरोखर हा हायवे झाला जो जनता होऊ देणार नाही तर याची किंमत जाईल दोन अडीच लाख कोटीच्या वर. बरं, हा कोणी मागितलाय? म्हणजे आता आम्ही पण प्रश्न विचारलाय की सिंधुदुर्गातल्या तेरा गावातील कुठल्या कुठल्या ग्रामस्थांनी, महिलांनी किंवा शेतकऱ्यांनी, बागायतदारांनी हा हायवे मागितला, त्याची माहिती पुरवावी. त्यामुळे मुळात आधी हरकती आणि सूचना तुम्हाला पाहिजे असतील तर त्याची पूर्ण माहिती द्या. बरं, या हायवेचं जे जमीन अधिग्रहण होणार तर त्याचे किती पैसे देणार तुम्ही शेतकऱ्यांना? कारण त्या नोटीसमध्ये म्हटलंय एकोणीसशे पंचावन्नचा पंचावन्नावं कलम, त्यातलं काय पंधरा सात, पंधरा दोन, पंधरा तीन. अरे पण हे सामान्य माणसाला कसं कळणार? त्यासाठी माहिती द्या तुम्ही त्याला की हा दोन हजार तेराचा लँड ॲक्विजिशन ऍक्ट नाहीये, हा एकोणीसशे पंचावन्नचा आहे आणि त्या अंतर्गत तीन पट का चार पट का एक काय नक्की किती? म्हणजे आज या सगळ्या गावांमध्ये, म्हणजे बहुसंख्य गावांमध्ये एकतरी सगळी निसर्गाने समृद्ध आहेत आणि बागायतीने पण समृद्ध आहेत, काही भाग वगळला तर बागायतीने समृद्ध आहेत. अशा गावांमध्ये तुम्ही शंभर मीटर रुंदीचा पट्टा कापत नेणार आणि आता काय सांगतायत ते पण खोटं दिशाभूल चालू आहे की बोगदा असणार. म्हणजे मध्ये तर म्हणायचे अडतीस किलोमीटरचा जो जिल्ह्यातला या हायवेचा भाग आहे त्याच्यात तीस किलोमीटरचा बोगदा आणि आठ किलोमीटरचाच रस्ता. अहो कोणाशी खोटं बोलताय? म्हणजे आंबोली चौकूळ या हाईटवरनं जेव्हा तुम्ही खाली येणार असं उतरता बोगदा करणार काय? म्हणजे एका एका अल्टिट्यूडवरनं खाली येणार असं दाखवा जगात कुठे कुठे बोगदा आहे. उताराचा बोगदा. बरं, ते बोगदा करताना किती पाण्याचे स्रोत हे नष्ट होणार, भूकंप प्रवण क्षेत्र त्याचे इम्पॅक्ट किती आहेत, मग उद्या भूकंप झाला तर त्या बोगद्यात काय घडणार, असंख्य विषय आहेत. हे सगळे तुम्ही मांडा जनतेसमोर, कारण जनताच मालिक आहे, तुम्ही मालक नाही आहात. जनतेसमोर मांडा आणि त्यांच्या मग हरकती आणि सूचना घ्या, एवढीच विनंती आहे. पुढील भागात आम्ही नजीकच्या काळात इथे परिषद घेऊ, इथे सभा घेऊ आणि आणखीन उहापोह होईल. धन्यवाद.